नमस्कार. आता सारंग आणि ऐश्वर्याला सुमित्रा घरात घेऊन येते. त्या दोघांना घरात बघून नानांच्या रागाचा पारा चढतो. नाना म्हणतात, सुमित्रा काय केलंस तू हे? का या अवदसेला, या नालायक बाईला तू घरात घेऊन आली? ती कशी आहे माहीत आहे ना तुला? मग तू का तिला इथे आणलंस? मला हे मुळीच पटलेलं नाहीये. आत्ताच्या आत्ता हिला घराबाहेर काढ. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अहो माझं चुकलं हे मला माहीत आहे, पण मी आपल्या मुलासाठी, सारंगसाठी तिला इथे आणलं आहे. तेव्हा नाना म्हणतात, अगं ही सगळी त्याची नाटकं आहेत, तो बाई वेडा आहे, त्याला वेड लागले त्या बाईचं, ती बाई त्याला त्रास देते, ती त्याला आपल्या बाजूने भडकवते, हे त्या मूर्खाला समजत नाहीये, तो बैल झाला आहे तिचा बैल. तेव्हा आता आजी म्हणते, जावई बापू असं बोलू नका हो, सारंगसुद्धा या घरचा मुलगा आहे ना. तेव्हा जानकी म्हणते, आजी आजी तुम्ही मध्ये बोलू नका. तेव्हा आजी म्हणते, गप गं तू, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, तुझ्यामुळे आज माझ्या सारंग आणि ऐश्वर्याला सुमित्राने घराच्या बाहेर काढलं, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. काय गरज होती तुला सगळं असं करण्याची? तेव्हा आता जानकीला आजीचा राग येतो. ऋषिकेश, सौमित्रा सगळ्यांनाच आजीचा राग येतो. आता जानकीच्या रागाचा पारा चढतो. जानकी आजीवर धावून जाते आणि आजींना ढकलून देत म्हणते, आजी बास बास झाला तुमचं, अजूनपर्यंत या घरात मी लग्न करून आल्यापासून बघते तुम्ही मला, माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मुलीला पाण्यात बघताय, कधीच तुम्ही आमची बाजू घेतली नाही, आमची साथसुद्धा दिली नाही, आमची बाजू सत्याची असूनसुद्धा नेहमीच तुम्ही आम्हाला चुकीचं ठरवलं, वाईट ठरवलं आणि त्या घरातल्या प्रत्येकाला तुम्ही साथ दिलीत. आता तर तुम्ही त्या ऐश्वर्याला साथ देताय, ती तर पूर्ण चुकीची वागते, तरीसुद्धा तुम्ही तिच्यावर आंधळा विश्वास ठेवताय आणि तिचं म्हणणं तुम्हाला खरं वाटतंय. तुम्ही तिची साथ अजिबात देऊ नका आजी, आधीच सांगते तुम्हाला. तुम्ही याआधी काय काय केलं आहे ना हे सगळं मला माहीत आहे, पुराव्यानिशी मी सिद्ध करेन आणि मग नाना आणि आई तुम्हाला धक्के मारत या घरातून बाहेर काढतील. जर या घरात राहायचं असेल ना तर निमूटपणे शांतपणे राहायचं, कळलं ना? आता जानकीचा चढलेला सूर बघून आजी घाबरते. आजी तोंडातून एक शब्दसुद्धा काढत नाही. आता ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांकडे बघत राहतात. जानकी म्हणते, आई तुम्ही सांगा ना, हिने घरात यावं म्हणून हा त्या दोघांनी आखलेला प्लॅन आहे. अहो ही आल्याबरोबर लगेच कसे काय सारंग भाऊजी शुद्धीवर आले? आणि आल्या आल्या माणूस हळूहळू डोळे उघडतो ना आणि काहीच बोलत नाही, त्याच्यात ताकद नसते. हे ऐश्वर्या आल्याबरोबर लगेच मिटू मिटू पोपटासारखे बोलायला लागले, उठून बसले ताडकन. याचाच अर्थ समजून जा, यांना काहीच झालं नव्हतं, हे सगळं नाटक आहे आई. आता सुमित्राला सुद्धा हळूहळू समजू लागतं, म्हणून सुमित्रा ही म्हणते, अगं जानकी मला सुद्धा माहीत आहे, पण आता आपण दोघींनी मिळून प्लॅन करूया आणि या ऐश्वर्याला मला सारंगच्या आयुष्यातून बाहेर काढून टाकायचं आहे, कायमचं हद्दपार करायचं आहे.
तेव्हा आता सुमित्रा काहीच बोलत नाही. त्यानंतर सुमित्रा जानकीला एकटीमध्ये भेटते किचनमध्ये आणि सगळं सांगते. जानकी, मी या बाईला इथे मुद्दाम आणला आहे, कारण तिला आणि ऐश्वर्या आणि सारंगला आपल्याला कायमचं वेगळं करायचं आहे. जर ती इथे राहिली तरच आपण त्या दोघांना वेगळं करू शकतो. ती किती खालच्या थराला उतरू शकते आणि ती काय काय करू शकते, तिचं सारंगवर प्रेमच नाही आहे मुळात, हे आपण सारंगला दाखवून देऊ शकतो. मगच सारंग तिच्यापासून बरोबर लांब जाईल. आता जानकी आणि सुमित्राने हा प्लॅन केलेला आहे. याची आजीलासुद्धा त्या कानोकान खबर लावून देणार नाही आहेत, कारण आजी ही चोंबडी आहे हे त्यांना चांगलंच माहीत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.